या प्रशासनाच्या आणि या राजकारणाच्या या यांच्या धोरणा आमच्या प्रपंचाची राख रांगोळी व्हायची वेळ आली एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट कुणीही मध्ये बोलायचं हो नाही जे तुम्हाला तुमच्या मनात प्रश्न आहे ते आम्ही विचारतो तुम्ही बोलला तर विषय सगळेच बोलले तर तुम्ही सगळेच बोलले तर प्रश्न नाही त्यांचे ऐकून तर घेऊ त्यांना काय म्हणायचं त्यांचं संपूर्ण मग आपण विसरू नको टेक्निकली बघितले एक का आठवडा पण आम्ही पाच दिवसामध्ये हे वॉर फुटिंग वरती काम करायचा प्रयत्न करू शकतो पूर्ण प्रयत्न करू पाण्याचं साहेब जेवढं पाणी शिल्लक आहे आता बिगट सिंचनामध्ये जे पाणी शिल्लक आहे सोडायचं आहे त्याचा नियोजन साहेब आता बोलणं त्याची ऑनलाईन मीटिंग साहेब म्हणाले आपण घेऊ आणि त्याच्याबद्दल तुमचं का नाशिकचे मॅडम मी तुम्हाला मग सांगितलं सा, की आज आपल्या हित्याचं डेड स्टॉक सोडून सगळ्या शारीपाची धरणाचं डेड स्टॉक सोडून पालखीचं पाणी सोडून पिण्याचं पाणी सोडून एक पॉइंट पंचवीस कीएमसी पाणी दोन मिनिट मला साधा प्रश्न आहे कॅनल करणार असता तर वीस तारखेपर्यंत कॅनर चालवणार नव्हता ना मग आता कशाला बैठक पाहिजे परत हो डिस्ट कमी काय हा मुद्दा नाही तो त्या चर्चेवर येतोच मी डिस्चार्ज त्या विषयावर चर्चेला येतो त्यानं वीस तारखेवर होता का नाही होय का नाही वीस कालला तुम्ही प्रोसिडिंग बघ वीस तारखेपर्यंत सतरा नाही वीस तारखेपर्यंत पन्नास ना हजार ना का पाच हजार ना हा मुद्दा नाही आज तुम्हाला बरंच काम असतं लग्नाची बैठक घ्यायला पाहिजे समजा पाच दिवसाला नंतर केला होणार दुरुस्ती होईल समजा पाहिजे ठीक आहे परत चाललं पंच पाहिजे मी सांगतोय तुम्हाला मॅडम हे मस्कर तुम्हाला तुम्हाला मी एक पॉईंट पंचवीस पाणी आहे की नाही तुमच्याकडं एक दुसरी गोष्ट पालखी तुमची येणार आहे सहा जुलैला दोन अंदाज सहा जुलैला ते पॉईंट पंच्याऐंशी तुम्ही पालखीच पाणी आहे ते प्लस म्हणजे सव्वा प्लस पॉईंट पंच्याऐंशी पाणी आहे तुमच्याकडं दोन पात्रा बरं चला पालिकेचं दोन मिनिट बाजूला लागतो हे तर आहेच ना सभा सी एम सी आणि त्याला परत चालला असता जर पाणी पैसे कशाला पाहिजे तुम्हाला चॅनल जर फुटला नसतं तर पाणी आम्हाला देत का नाही तुम्ही वीस तारखेपर्यंत अहो मॅडम माझा बदल तुम्ही द्यावं सर मला कॅनल फुटला नसतं पाणी जाणार होता का नाही का कॅनल दोन जाणार होता माहिती झालं कशा पुढच्या बसवत आहे प्रश्न साधा साधा प्रश्न आहे जाणार पुस्टा ना तर माझी वीस तारीख गरजेला असतं आज तेरा तारीख अठरा तारखेला अठरा तारखेला तुमचा कॅनल तुमच थोडक्यात असं आहे थोडक्यात असा आहे की ह्यांना पाच दिवस लागणार आहे सराचा कॅनला पाच दिवस तर पाच दिवस आता हे बांधेल गडकरी साहेब दिवसात तीस किलोमीटर रस्ते बांधले आता पाहिजे म्हणजे अठरा तारीख बोलतो काय ह्यांना बोलता येत नाही अठरा तारखे एकोणीस तारखेला मी मोर्चा ना निवेदन होतं प्रशासन सगळ्या प्रशासनाला एकोणीस तुम्ही आपण कुठला पण एकोणीस तारखेला पाच दिवस दिले पाच दिवसात तुमच्या वरिष्ठांना काय सल्लागार काय आहे काय आहे आम्हाला फक्त पाण्याशी बस आहे आमचं हक्काचं पाणी आम्हाला मिळालं पाहिजे तालुक्यांना मिळालं पाहिजे तुम्ही मंत्र्यांना बोला मुख्यमंत्र्यांना बोला मुख्यमंत्र्यांना बोला बोलायचे आम्हाला पाच दिवसात दुरुस्ती सहाव्या दिवसात कॅनलला पाणी आलं पाहिजे नाही आता वीस तारखेला सगळे नेते मंडळी बसतील इथे यायचं का अजून कुठे जायचं वर चालण्यावर ते आम्ही ठरवतो सगळी गोष्ट सगळे आला त्याबद्दल आभार आहे धन्यवाद आणि त्यांच्या अधिकाऱ्यांच्या छातावर सुद्धा नाचायला माग पुढे बघणार नाही आज काय अवस्था झाली आज आम्ही सहा सहा महिने